कोल्हापुरात हिंदुत्ववादी कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी रस्त्यावरचे बॅरिकेड्स तोडलेले आहेत. पंचगंगा नदीकडे जाणाऱ्या रस्त्यावर प्रशासनाकडून बॅरिगेटिंग करण्यात आलं होतं. पंचगंगा नदीमध्ये विसर्जन केलं जाऊ नये यासाठी हे बॅरिगेड्स लावण्यात आले होते. मात्र पंचगंगा नदीतच विसर्जनावर ठाम असलेले हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी हे बॅरिगेड्स तोडले. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, काही हिंदुत्ववादी कार्यकर्ते या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी रस्त्यावरचे बॅरिकेड्स तोडलेले आहेत. पंचगंगा नदीकडे जाणाऱ्या रस्त्यावर प्रशासनाकडून हे बॅरिगेड्स लावण्यात आले होते. पंचगंगा नदीमध्ये विसर्जन केलं जाऊ नये यासाठी हे बॅरिगेटिंग करण्यात आलं होतं. मात्र पंचगंगा नदीतच विसर्जनावर ठाम असलेले हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी हे तोडले.